नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, शिक्षकांची दिवाळी होणार गोड, भविष्य निर्वाह निधीसह निवृत्ती वेतनाचा मार्ग मोकळा. जाणून घ्या ही बातमी नेमक्या कोणत्या शिक्षकांकरता आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या विविध शाळांमध्ये मागील अठरा वर्षापासून कार्यरत असलेले सुमारे पंधराशे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, उपदान, निवृत्तीवेतन योजना आदी मूलभूत योजनांपासून वंचित होते. या संदर्भात वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत होते. अखेर तब्बल चौदा वर्षानंतर या योजनांचा प्रशासकीय मंजुरी मिळाली असून शिक्षकांना या योजनांचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे यंदा पंधराशे शिक्षकांची दिवाळी गोड होणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे एकोणपन्नास माध्यमिक शाळा असून त्यापैकी एकावन्न शाळा अनुदानित व दोनशे शाळा विनाअनुदानित आहेत. अनुदानित शाळांना सरकारकडून अनुदान मिळते, तर विना अनुदानित शाळा या महानगरपालिकेच्या स्वयं खर्चाने चालवते. या शाळांमध्ये जवळपास पंधराशे शिक्षक कार्यरत आहे. मुंबई महापालिकेने दोन हजार सात नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी राज्य सरकारच्या परिपत्रकानुसार डी सी वन ही निवृत्त योजना लागू केली. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना वेतनामधून दहा टक्के रक्कम कपात करून तितकीच रक्कम सरकारकडून त्यात जमा करून सर्व रक्कम डी सी पी एस खात्यामध्ये जमा केली जाते. दोन हजार सात नंतर नियुक्त झालेले कर्मचारी सेवेत कायम होऊन चौदा वर्षे झाली तरी अद्याप मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने त्यांचे डी सी पी एस खातेच उघडलेले नाही. याबाबत शिक्षकांकडून वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर केवळ आश्वासनीय शिवाय काही मिळत नव्हते. या संदर्भात भाजपाचे प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य व मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे यांनी मुंबई महापालिका शिक्षण अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये डी सी वन सह विविध योजनांना मंजुरी मिळाल्याचे शिक्षण अधिकाऱ्याकडून सांगण्यात आल्याची माहिती अनिल बोरनारे यांनी दिलेली आहे. या बैठकीला जितेंद्र लिंबकर, अशोक गर्जे, रोहित कुलकर्णी, यशवंत पवार, चंद्रकांत घोडेराव, विक्रांत गायकवाड, धर्मेंद्र तिवारी, अंबादास माने यांच्यासह अन्य शिक्षक उपस्थित होते. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.